चंदगडमध्ये एक MBBS hospital नाही माझ्या मायमाऊलीनो, एक रोजगार नाही, एक माझ्या मायमाऊलीसाठी कुठलं महिलांचं हॉस्पिटल नाहीये. एक हॉस्पिटल सरकार आहे तर 10 ठिकाणी ठिकडे लागले. आणि म्हणून सांगतो, चंदगडची नगरपंचायत मी करून आणली, निवडून दिलं राष्ट्रवादी काँग्रेसला. दौलतचा प्रश्न आम्ही मिटवला, पण कारखाना चालू होता तो चालू केला, तो आमच्यावरती फणा करून उभे राहिले साहेब. विकास आम्ही करणार. अरे विकास कसा करणार? हे चंदगड म्हणजे शेतकऱ्यांनी बांधवांची आमच्या दौलत आहे आणि तुम्ही चालक आहात, भाडोत्री आहात, त्याचं भान ठेवा. कुणी चालू केली त्याचा व्हिडिओ बघा आणि सांगा. आणि ते विसरले जाऊ द्या. आज ह्या तुमच्या शेतकऱ्याच्या मुलाला, तुमच्या भावाला अपक्ष असून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी माझ्यावरती उपकार केले, मला विनंती केली आणि मान सन्मान दिला की भाऊ तुम्ही आमच्या पक्षात या, 100% तुम्ही घरी बसून निवडून येता. खरं मी कधी जीवनात पक्ष बदली करणार नाही, तुमच्या समोर सांगतो. या व्यासपीठावर बसलेल्या मित्रांनी मदत केली आपल्याला, त्यांचे उपकार म्हणून त्यांना त्याच पद्धतीने, त्यांच्यापेक्षा जास्त पद्धतीने आम्ही त्यांना मदत करू त्यांच्या वेळेला, हे शब्द देतो. आणि माझा पक्ष भारतीय जनता पक्ष हा रक्ता रक्तात भिनलेला पक्ष आहे आणि विकास करणारा पक्ष असेल तर भारतीय जनता पक्षाच करू शकतो, सांगतो. केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, 10 वेळा कुठलं पद नसते वेळी मुख्यमंत्री येतात, गृहमंत्री 2 वेळा येतात, ग्रामविकास मंत्री येतात, उद्योग मंत्री येतात, केंद्रातले मंत्री येतात. माझा चेहरा बघायला येत नाही, तुमचा आशीर्वाद घ्यायला येतात आणि मुख्यमंत्री येऊन 4.5 तास थांबतात. मी त्यांना माझं घर दाखवत नाही, मी प्रतापराव गुजर राजांची समय दाखवतो, आपला भाग दाखवतो. एकच मिनिट वाचले. आपले प्रश्न एक लक्षात असू द्या. आपला निर्जी नूल फूल जोडणारा फूल, तारीख लक्षात घ्या. पहिल्या अधिवेशनानंतर पहिल्या बजेटमध्ये तुम्हाला जोडून देतो. स्थानिक प्रश्न पाण्याचे 35 खेड्यामध्ये पूर्व भागातलं पाणी आपलं मंजूर झाले. कोल्हापूरच्या रस्त्या फाईल तिथं थांबले आचारसंहितेमुळे. हलकर्णी भागातला MIDC माध्यमातून जागा मला द्या, MIDC तिथं होईलच, कारण अजून एक 50 एकर जागा द्या. या भागातला विकास कायमस्वरूपी आपला रोजगार संपवतो, अडचणी संपवतो. आणि 20 तारखेला 25 तारखेच्या आतमध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक गावात तिन्ही तालुक्यामध्ये शाळेची मुलं जाहीरनाम्यामध्ये सगळे वाचा. मी काय पद नसते वेळी 310 गावापैकी 150 गावामध्ये निधी आणू शकतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.